Hello friends, good morning. This is Shyam and uh, today's we uh, today's our topic is आशय शारीर. मित्रांनो, आज आशय शारीर हा ब- शरीर रचनेमधला एक महत्त्वाचा पार्ट आणि बेसिक पार्ट आपण पाहूयात. अ, तर सगळ्या टॉपिक्सला आपण जी जे इथून जे पुढे आपण टॉपिक्स पाहणार आहोत आयुर्वेदाचे, त्या पूर्ण टॉपिक्ससाठी मेन बेसिक म्हणून हा टॉपिक आज आपल्याला पाहायचा आहे. तर अ, पाहू त्याचे one by one one by one topic काय काय म्हणतात. पहिला पॉइंट आहे बघा, त्याची व्याख्या. परत तेच आपला पॅटर्न तेच असणार आहे, व्याख्या, निरुक्ती, त्याचे अ, संख्या, पुन्हा त्याचं फॉर्मेशन आणि त्याचे टाईप. तर आज त्याची फर्स्ट पॉइंट आहे डेफिनेशन. डेफिनेशन काय म्हणते बघा, अ, ह्याची आशेची, आशय हा अवस्था स्थान प्रदेश हा. इथून तर आपल्याला इतकं कळते मित्रांनो. अ, मी आधी पण तुम्हाला एक टेक्निक म्हणली की बाबा संस्कृतचा श्लोक वाचताना आधी श्लोकच्या प्रत्येक इच अँड एव्हरी वर्डवर जर आपण फोकस केलं ना तर तो शब्द इटसेल्फ आपल्याला मिनिंग सांगत असतो. ही सेम लाईक that इथं आहे बघा, अ, म-, अवस्थास्थान म्हणजे काय होते योगेश कॉल, आशय हा अवस्थास्थान प्रदेश. आता बघा अवस्थास्थान म्हणजे आपल्याला माहिती आहे की, अ, इथे तर आपल्याला एक लक्षात आले की स्थान एक शब्द आला, ठीक आहे. प्रदेश हा एक शब्द ओळखीचा वाटतो. तर सेम अर्थ पण मित्रांनो तेच आहे बघा, काय की जिथं अवकाशयुक्त पोकळी आहे, अवकाश युक्त पोकळी अवयव म्हणजे थोडक्यात जिथं पोकळी आहे तिथं मित्रांनो आपला आशय हा त्या जागेला आपण आशय म्हणजे इन थोडक्यात आपल्याला तिथं वस्तीस्थान देखील आपल्याला म्हणताना काही वावग येणार नाही. म्हणजे द्रव ज्या ठिकाणी राहतो किंवा द्रव ज्या ठिकाणी स्थित आहे अशी जागा, that is आपलं आशय आपण म्हणू शकतो. ही मित्रांनो डल्लनांनी व्याख्या केलेली आहे बघा, आशय हा अवस्थास्थान प्रदेश. मित्रांनो मी सेम परत एकदा ह्या लेक्चरमध्ये तुम्हाला हायलाइट करून देतोय. आपण फक्त आणि फक्त ना थेरी न लिहिता जस्ट आपल्याला आपले मॅन्डेटरी जे श्लोक आहेत ते श्लोक सांगून आपण मिनिंग त्याचा डिक्टेट करतोय असं ओरली. तर तुम्ही लेक्चर पाहता आपलं जे काय पेज वगैरे किंवा आपली नोटबुक रनिंग केलेली आहे त्या रनिंग नोटबुकमध्ये मी जो अर्थ सांगतोय किंवा एखादी तुमचं बुक असेल तर ते बुक तुमच्या समोर ठेवून त्याला अंडरलाईन करून घ्यायचे, अथवा नाही तर आपली एक, अ, नोटबुक घेऊन त्याला आपण ते लिहून घ्यायचंय. म्हणजे काय होईल माहिती आहे का, जेव्हा तुम्हाला एक्झामचा टाइमच्या रिव्हिजनला त्यावेळेस आपल्याला फास्ट, अ, रिव्हिजन करण्यास मदत होते. बरं ठीक आहे, व्याख्या झाली.
आता दुसरा पॉइंट आहे मित्रांनो बघा, उत्पत्ती. आता आपण पेशीला आपण उत्पत्ती पाहिली होती बघा मित्रांनो. आता सेम लाईक that इथं उत्पत्ती. उत्पत्ती कशी आहे हो? आशेची उत्पत्ती काय वाटतं मित्रांनो तुम्हाला? खूप इंटरेस्टिंग आहे बरं का याचं. आशया अभ्यास योगेन करोत्याशय संभवम. बघा श्लोक थोडा थोडा हे वाटू शकतो किचकट बघा, तरी आशया अभ्यास योगेन करोत्या आशय संभवम. आता इथं अभ्यास कोण करते मित्रांनो? तर मित्रांनो तसा अर्थ नाहीये. तर आपला जो वायू आहे म्हणजे that is वात, वायू आपल्या नित्यकर्माचं, वायूचं नित्यकर्म काय मित्रांनो? संचार करणे, म्हणजे तो संचार करतो कुठे पण आपल्या ह्याच्यामध्ये बघा मित्रांनो, वाताचे जे वॉटेवर जे टाईप आहेत, व्यान वायू वगैरे किंवा अपान वायू वगैरे, त्याचा संचार होतो. त्याच्यामुळे बॉडीच्या आपल्या ज्या मेटाबॉलिक क्रिया आहेत त्या क्रिया चालू राहण्याचं काम ह्या मित्रांनो वात हा म्हणजे that is वायू हा करत असतो. सेम लाईक that here बघा, आशया अभ्यास योग्यन करोत्याशय, आपला वात इथं संचार करून करून त्याच्या नित्य ज्या क्रिया आहेत त्या क्रिया करून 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 अशी पोकळी निर्माण करतो. पोकळी निर्माण एकदा जी तर केली तर तिथे मित्रांनो आपलं आशय हा तयार होतो. म्हणजे आशय तयार करण्याचं काम आपल्या वायू हा करत असतो. म्हणजे थोडक्यात असं म्हणता येईल की वायू आशय पोकळीयुक्त जागा निर्माण करण्यासाठी आपला वायू हा कारणीभूत आहे असं म्हणू शकतो उत्पत्तीला. ठीक आहे, समजते. हा उत्पत्तीचा श्लोक थोडा मित्रांनो क्लिष्ट वाटतो, क्लिष्ट म्हणण्यापेक्षा आपल्याला अर्थ समजायला वेगळा वाटतो, त्याच्यामुळं आपल्याला परत लक्षात ठेवायचंय की वायू आपला जी नित्य कर्म आहे ते that is अभ्यास. अभ्यास काय आहे? सततम शीलम क्रिया, जी सतत केली जाणारी क्रिया आहे ती अभ्यास आहे. मग इथं अभ्यास कोण करतोय? तर इथं अभ्यास आपला वायू करतोय. म्हणजे वायू आपला नित्य संचार करतोय, त्याची नित्यक्रिया करतोय. नित्यक्रिया करून तो आपला जागा निर्माण करून आपला तो आशय तयार करत आहे. म्हणजेच काय, तर आता ह्या आशेमध्ये द्रवस्थित असू शकतात, अव्यवस्थित असू शकतात. आपल्या शरीरामध्ये जे वॉटेवर जे मटेरियल आहे ते मटेरियल इथं स्थित राहू शकतं. म्हणजे ते कोणामुळे पॉसिबल झालं, तर आपल्या त्या वायूमुळे पॉसिबल झालं. तर लक्षात घ्या, हा श्लोक अभ्यास योगेन करोती आशय संभवन इथं आपल्या वायूच्या या दृष्टिकोनातून आलेला आहे. वायू आपला नित्य संचार करतो. मी परत परत सांगतोय का, कारण मित्रांनो हा शब्द श्लोक शब्दशः समजायला थोडा कठीण वाटतो आणि तो श्लोक सांगितलेला आहे बघा मित्रांनो, सुश्रुत सूत्र शारीरस्थान सॉरी चार मध्ये हा श्लोक मेन्शन केलेला आहे. बरं ठीक आहे, ही झाली उत्पत्ती. आता तिसरा पॉइंट येतो संख्या. त्याचे नंबर्स किती आहेत? तर संख्या मित्रांनो आपल्या पुरुषामध्ये म्हणजे मेल मध्ये आशेची जी संख्या आहे ती सेवन आहे आणि पुरुषामध्ये जी सॉरी स्त्रीमध्ये जी संख्या आहे ती आठ आहे. म्हणजे काय मित्रांनो, गर्भाशय हा एक मेन टॉपिक इथं ऍड होतो, त्याच्यामुळं स्त्रियामध्ये आशयाची संख्या ही आठ आहे. मग त्याच्यामुळं आपल्याला हे करायचं मित्रांनो. बघा आपण पेशी पण पाहता पाहिलं होतं की पाचशे पुरुषामध्ये असतात आणि पाचशे वीस फिमेलमध्ये असतात. इथं पण एक लक्षात ठेवा, एक जनरल आयडिया म्हणून की बाबा आशय देखील स्त्रियामध्ये जास्त असतो कम्पेअर टू मेल. मग किती, तर एक जास्त आहे याच्यामध्ये, तिथे वीस जास्त पेशी होत्या. तर असं आपण कोरिलेट करून लक्षात ठेवू शकतो. ठीक आहे, आता हा झाला संख्या. बर, आता दुसरा चौथा ही टॉपिक आहे प्रकार. आता त्याचं what is the type of आशय, आपण पेशीचे पण टाईप पाहिले होते बघा मित्रांनो, जवळपास बारा तेरा पेज टाईप पाहिले होते. सेम लाईक that आता इथं पण मित्रांनो एक प्रकार आहेत किती बाबा, तर आपण पाहूयात वन बाय वन कोणतं कोणतं. आता मी एक पहिल्यांदा श्लोक डिटेक्ट करतो काय आहे ते. आता पहिल्यांदा श्लोक आहे बघा, आशयास्तु वाताशयः पित्ताशयः श्लेष्माशयः रक्ताशय आमाशयः पक्वाशयः मूत्राशय स्त्रीणाम गर्भाशय स्त्रीणाम गर्भाशयोष्टम इति. सुश्रुत शारीरस्थान पाच मधला हा श्लोक आहे. तर बघा आता काय म्हणते श्लोक, आशय असतो किती, वाताशय, दुसरा पित्ताशय, तिसरा श्लेष्माशय, चौथा रक्ताशय, पाचवा आमाशय, सहावा पक्वाशय, सातवा मूत्राशय, आठवा आठवा आता इथं सॉरी हा आठवा नाही, स्त्रीनाम म्हणजे स्त्रीमध्ये गर्भाशय हा आठवा असतो म्हणून इथं दिलेला आहे. म्हणजे स्त्रीनाम गर्भाशय अष्टम, आठवा आशय गर्भाशय असा आहे असं या श्लोकामध्ये मेन्शन केलेलं आहे, ते आपल्याला लक्षात यायला पाहिजे. आता प्रकार मित्रांनो फक्त आपण नाव डिटेक्ट केले तिथे की वाताशय, पित्ताशय, श्लेष्माशय, रक्ताशय, आमाशय, पक्वाशय, मूत्राशय आणि स्त्रियामध्ये गर्भाशय असं फक्त आणि फक्त आपण नाव डिटेक्ट केले. आता आपल्याला ह्याच्या पुढच्या पार्टमध्ये मेन टॉपिक असा पाहिजे की बाबा वाताशय, वाताशय नेमकं काय म्हणजे आता सपोज वाताशय शब्दातच मित्रांनो आशयचे जे शब्द आहेत ते त्याच्या शब्दातच त्याचा मी परत सांगतोय त्याच्या शब्दात त्याचा मिनिंग दडलेला आहे. आता वाताशय म्हणल्यावर तिथं काय असलं पाहिजे आपल्याला तर माहित आहे, आशय म्हणजे पोकळीयुक्त जागा आहे, वस्तीस्थान आहे जिथं की द्रव आपला जे बाक जो आहे तर तिथं स्थित असतो. तर त्याच्यामध्ये आता वाताशयमध्ये काय स्थित आहे हो, वात स्थित आहे, एवढं तर आपल्याला सिंपल आयडिया येऊन गेली. पित्ताशयमध्ये काय, पित्त जिथं संचित संचित आहे. श्लेष्माशयमध्ये काय, श्लेष्मा म्हणजे कफ, जिथं कफ संचित आहे. रक्ताशय काय, जिथं रक्त हे संचित आहे, जिथं रक्ताचं वस्तीस्थान आहे ते झाले रक्ताशय. आमाशय, आता हे आमाशयचं वस्तीस्थान म्हणजे मित्रांनो असं नाही की जिथं आम आहे तिथं आशय, असं नाहीये. आमाशय म्हणजे बघू त्याचं आपण आमाशयाचं कुठून कुठपर्यंत आपल्या बॉडीमध्ये पार्ट म्हणजे तो आमाशय आहे ते पण आपण पाहूया. जस्ट मी तुम्हाला शब्दशः एक अर्थाचे चार आशय सांगितले बघा, वात, पित्त, कफ आणि रक्त हे ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी त्यानुसार त्याला नाव दिलेले आहे. तर आता सहावा आहे पक्वाशय. आता पक्वाशयचं पण आपण कुठून कुठपर्यंत त्याचं काय म्हणतात रूट आहे पक्वाशय, जिथे की आपण त्याला पक्व आशय असं म्हणू शकतो, तो पण आपण पाहणार आहोत. मूत्राशय आणि गर्भाशय स्टब म्हणजे गर्भाशय देखील आपण पाहणार आहोत. तुर्तास आजच्या ह्याच्यामध्ये मित्रांनो लेक्चरमध्ये आपण एवढं पाहिले की वन टू थ्री फोर चौथा पॉईंट आपण डिटेल आत्ता पाहणार नाही, कारण आत्ता जर मी तुम्हाला हे केलं तर आपलं लेक्चर खूप लांब जाऊ शकतं, कारण त्याला वन बाय वन आपण त्याची इन्फॉर्मेशन पाहूयात की वाताशय डिटेल पाहिजे, पित्ताशय डिटेल पाहिजे. तर मला वाटते आपण पुढच्या लेक्चरमध्ये आशयाचे प्रकार पाहिलेले मोर प्रॉफिटेबल असतील आपल्यासाठी, आपल्याला समजतील पण, आणि दोन लेक्चरमध्ये पण आपले आशय संपून जाणार आहे. छोटे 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 टॉपिक आहेत पण मित्रांनो खूप मार्क देऊन जाणारे टॉपिक आहेत. क्वेश्चन बनतो युनिव्हर्सिटीला, आशयाची व्याख्या, उत्पत्ती व त्याचे प्रकार लिहून त्याचे महत्त्व विशद करा, हा प्रश्न असतो युनिव्हर्सिटीला मे बी. तर त्याच्यामुळे आपल्याला हा करणं आणि किती आहे मित्रांनो, पाच सात पाच सात मिनिटाचे दोन व्हिडिओ, जस्ट दोन व्हिडिओ तुम्ही ओव्हरलुक करा, one question is ready for there. त्याच्यामुळं प्रत्येक ह्याच्यातला पॉईंट आपण आता पुढच्या ह्याला पण वाताचं बाबा वाताशयमध्ये वात कसा संचित आहे, वाताशयाचं डिस्टिंक्शन म्हणजे कुठून कुठपर्यंत त्याचा रूट आहे, किंवा आपला आमाशय, आमाशयाचं कुठून कुठपर्यंत आपल्या जवळपास मित्रांनो बी एम एसचा पूर्ण करिक्युलम संपन्न म्हणजे first year to last year हे शब्द परत परत तुम्हाला येतील. आशय, आमाशय, पक्वाशय, परत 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 श्लेष्माशय, पुन्हा पुन्हा टॉपिक आल्यामुळे ना आपल्याला हे आत्ताच जर आपले बेसिक पूर्ण एकदाच क्लिअर झालं ना तर आपल्याला पुढचे टॉपिक असं पूर्ण इझी जायला लागतात. पुन्हा पुन्हा येतं आपले संहितामध्ये सेकंड इयरला स्नेह अध्याय, स्वेद अध्याय, मग तिथं असं येतात की बाबा आमाशयमध्ये स्वे स्वेदन कसं करायचंय, आमाशय पक्वाशयमध्ये कसं करायचंय. मग हे आलं ना आपल्याला तिथं गोंधळ उडाला नाही पाहिजे की आमाशय म्हणजे काय, पक्वाशय म्हणजे काय, नाही, आपल्याला आत्ताच परफेक्ट करायचंय. आणि हा संभ्रम मित्रांनो दूर करा की बाबा एक्झाम आली आणि आपण अभ्यास करून आपण पास होऊ, ठीक आहे, नो प्रॉब्लेम, बट आपल्याला जर नॉलेज तर गेन करायचं असेल ना मित्रांनो आयुर्वेदाचं, तर आपल्याला प्रत्येक इच अँड एव्हरी पॉईंटला आपल्याला त्याच्यामध्ये हात घालून आपल्याला पूर्ण त्या गोष्टीचं विश्लेषण आलं पाहिजे. त्या ते त्यामुळेच आपल्याला जे संहिता वाचन आहे, जे पी जीचे काय म्हणतात प्रयत्न करणारे इच्छित आहेत विद्यार्थी, त्यांना मात्र त्यांना तुम्ही एकदा विचारून बघा की काय एका एका शब्दाचं आयुर्वेदामध्ये महत्त्व आहे. कारण एक दोन एक दोन मार्कावरून मित्रांनो आपले रँक हा हुकत असतो. त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक टॉपिक आपल्याला क्लिअर करून, प्रत्येक पॉईंट क्लिअर करून आपल्याला पुढे जायचंय. त्याच्यामुळे दोन लेक्चरमध्ये मॅक्झिमम मी दोन लेक्चर का शिफ्ट करतोय, तर ह्या लेक्चरमध्ये तुम्हाला बर्डन आलं नाही पाहिजे म्हणून मी दुसरं लेक्चर शिफ्ट करतोय. आता पुढच्या लेक्चरमध्ये एका एका आशयाचं प्रत्येक आपण डिटेल पाहू. तुर्तास आपण एक दोन मिनिटांमध्ये एक रिव्हिजन करून टाकू. व्याख्या काय म्हणते, जिथं प्रदेशस्थान, जिथं वसतिस्थान आहे तिथं आपले अवकाशयुक्त पोकळी जिथं आहे तिथं आपला आशय म्हणतो. उत्पत्ती काय म्हणते? उत्पत्ती कशापासून होते? आपला जो वात आहे, वायू आहे, तो नित्य संचार करतो, अभ्यास करतो. काय म्हणतो? सतत शिलन क्रिया करतो आणि सतत शिलन क्रिया करून तिथं आपली जागा निर्माण करतो, that is, आणि आशय हा तयार करत असतो. ही झाली उत्पत्ती. संख्या किती आहे? पुरुषामध्ये सात आहे, स्त्रीमध्ये सात प्लस एक आठवा आहे. आठवा जो आहे तो गर्भाशय आहे, त्याच्यामुळे त्याची संख्या झाली आठ. आणि प्रकार जे आहेत त्याचे जवळपास सात मेल आणि फिमेलमध्ये सेम आहेत आणि फिमेलमध्ये एक एक्स्ट्रा आहे, तो आपला गर्भाशय आहे. हे झाले पॉईंट्स. ह्या पॉईंट्समध्ये तुम्हाला काही अडचण वगैरे आली असेल किंवा मे बी समजला नसेल तर तुम्ही क्युरी आपल्या कमेंट बॉक्समध्ये ऑलवेज टाकू शकता. ऑलवेज welcome आहे, कधी पण टाका, मी त्याला आन्सर देण्याचा नक्की प्रयत्न करेन आणि तुमचा डाऊट सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, हे झालं आजचे पॉईंट्स. आता नेक्स्ट लेक्चरला पाहूयात त्याचे प्रकार आणि त्याचं इन डिटेल वर्गीकरण. तोपर्यंत डॉक्टर गॅलेक्सी या चॅनलला मित्रांनो स्टिक राहा. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांनो गरजूवंत जे विद्यार्थी आहेत त्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. असं पण नाही की आपण प्रत्येकाला शेअर करा असं, अशातली काही गोष्ट नाही. तुम्ही जे गरजूवंत विद्यार्थी आहेत त्यांना शेअर करा, त्यांना सांगा इन्फॉर्मेशन, कारण आपण पूर्ण कंटेंट हा एकदम ऑथेंटिक देतो आणि पूर्ण कंटेंट हा मराठीमध्ये देण्याचा म्हणजे एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे ना काय होतं की आपल्याला मोर अँड मोर टॉपिकवर जी कमांड येते ती कमांड यायला आपल्याला मदत होते. आता आपण भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये त्याच्या टाईप, त्याचे प्रकार पाहूयात. Thank you.